काय बैठकीमध्ये आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही अहवाल मागवण्याचा प्रयत्न असेल का कारण निवडणुका काही दिवसातच यायला आहेत तयारी कशा पद्धतीने यायला आहे ठूपच मराठी साहेब येणार आहेत अरे एका प्रश्नाचं उत्तर देऊ दे दिवसात नाही निवडणुकांच्या दृष्टिकोनातनच आताची आमची पक्षांतर्गत बैठक होती त्यांना काही कार्यक्रम उपक्रम दिलेले आहेत त्याप्रमाणे मी आल्यानंतर मला ते भेटलेले आणि बोलतील ज्या पद्धतीनं राज्यात जातीय समीकरणाने तेढ वाढतोय त्याकडे कसं बघताय कारण का राज्यकर्त्यांकडनं एका समाजाला आश्वासन दिलं दुसरा समाज नाराज होता मला असं वाटतं आता ह्या सर्व समाजांना ही गोष्ट समजून समजणं गरजेचं आहे मी वर्ष मी या माझ्या भाषणांमधनं मुलाखतीमधनं मी सांगत आलो या जातीपातीतलं काही होणार नाहीये हे सगळे फुडारी हे जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मत हातात घेतील आणि बोलसटपणे हे मत देतील देखील पण हे त्यांच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्या म्हणजे मी काल तर ते एक कुठेतरी मला क्लिप पाठवली त्याच्यामध्ये हो लहान लहान मुलं जातीवरनं बोलतात एक बेगाशी आणि हा इशारा हे कधी बोललो तुम्ही हे सगळं शाळा कॉलेज पर्यंत जाणार हे प्रकरण कळलं का हे विष असं महाराष्ट्रामध्ये कधी नव्हतं मला असं वाटतं हे जे जातीपातीच विष घालवणारे जे लोक आहेत महाराष्ट्राने यांना दूर ठेवलं पाहिजे कितीही आवडलेलं काही असलं जे आवडता पक्ष असेल ना तर अजून आवडती व्यक्ती पण असलं जर विष कालवणार असेल तर पुढच्या पिढ्यांनी कसं का जगायचं काय होणार महाराष्ट्राचं आणि मी नेहमी सांगत आलो की जे उत्तर प्रदेश बिहारमध्ये ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी सुरू आहेत तसं महाराष्ट्रात उद्या सुरू होईल खून खराबी होती याच्यावर आपल्यावर पर्सनल अटॅक केली जातात आदित्य ठाकरे यांनी दुपारीबाज पक्ष सांगितलेला आहे इनशॉर्ट मला उद्धव ठाकरे यांनी काय तुम्ही या सगळ्या पार्श्वभूमीवरती आधीपासूनच विजय होतो पण दुसरा प्रश्न असा आहे की आपण जी बैठक घेतली विधानसभेसाठी आपण काय तयारी करता किती जागा लढण्याची शक्यता सांगू सगळं आत्ताच म्हणून तुम्ही या दौरा वगैरे करणार का राज्याचा जुलै मध्ये माझा महाराष्ट्र दौरा सुरू महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या विकासाचे अनेक मुद्दे जे आहेत जे आताही हायलाईट केले जात या मुद्द्यांना धरून आगामी निवडणुकीमध्ये उतरण्याचा असेल का मला असं वाटतं मी आता युक्रेन आणि रशिया वॉर याचा मला असं वाटतं मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रचार करेन महाराष्ट्रातले प्रश्न येणार अने, याचं कारण त्यांना विकासापेक्षा जातीपातीमध्ये थेट निर्माण करणं आणि त्यातनं हाताला मत लागतायत हे त्यांना जेव्हा कळलंय म्हणून हे त्याच प्रकारे पुढे जाणार मला असं वाटतं समाजाने ही गोष्ट ओळखणं गरजेचं की काही लोकांना बांबू लावायची गरज आहे ताज्या घडामोडींसाठी जनहितवादी चॅनलला ला करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका जनतेचा बुलंद आवाज जनहितवादी न्यूज